सुमित वर्मा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांचा अवमान केल्याने विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेने सुमित वर्मा याचा जाहीर निषेध. अहिल्यानगर प्रतिनिधी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे पणतू युवा नेते सुजात आंबेडकर यांच्याविषयी सुमित संतोष वर्मा या व्यक्तीने फेसबुकवर अवमानकारक पोस्ट केल्याने आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अहिल्यानगर येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्व भीम सैनिकांनी संताप व्यक्त केला. सुमित संतोष वर्मा हा मनसे पक्षाचा कार्यकर्ता असून व्यवसायाने सोनार असल्याचे समजते. या व्यक्तीने ही सुजाता आंबेडकर असा अवमानकारक उल्लेख करत फेसबुकवर पोस्ट केली होती, ज्यामुळे समस्त भीम सैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या संदर्भात विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सचिन साळवे म्हणाले की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर हे आमच्या समाजाचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा अपमान हा आमच्या सर्व भीम सैनिकांचा अपमान आहे. सुमित वर्मा याने जाणून बुजून आक्षेपार्ह शब्द वापरून समाजात विष पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा व्यक्तीविरुद्ध तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याने सार्वजनिकरित्या आणि लेखी स्वरूपात माफी मागावी, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, यापूर्वीही सदर व्यक्तीने महात्मा गांधी यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट केली होती. त्यामुळे या व्यक्तीचा हेतू समाजात मतभेद निर्माण करण्याचा असल्याचे स्पष्ट होत आहे. भीम सैनिकांनी जय भीम, डॉक्टर बाबासाहेब अमर रहे अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला. यावेळी सर्व भीम समाज संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही या ठिकाणी आलो. सर्वप्रथम सगळं अं, भीम बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि विश्व वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. आज आम्ही या ठिकाणी येण्याचं कारण एक असं झालं की एक अं, सराफ बाजारामधला अं, काय त्याचं नाव? सुमित वर्मा म्हणून तो त्यांनी सुजात आंबेडकरांच्या विषयी आक्षेपार्ह अं, वक्तव्य केलं. आमचं म्हणणं हे आहे की बाबा, तू सोनार आहे, तू तुझा व्यवसाय कर, तू लोखंडावर डोकं आदळू नकोस. कदाचित लोखंडावर डो डोकं जर आदळलं तर डोकं कुणाचं फुटणार आहे हे तू तुझं पहिला विचार कर. खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी भरपूर काही समाज जमा झाला होता, समाजाने निषेध केला. पण यापुढे जर अशा काही घटना समाजामध्ये झाल्या आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, सुजात आंबेडकर यांच्याविषयी कोणत्याही समाजातल्या घटकांनी जर कोणी अभद्र शब्द वापरले किंवा वक्तव्य केले तर त्यांच्या विरोधात कडक आम्ही ऍक्शन घेणार आहे. पण यापुढे आम्ही अनेक अ, निवेदनं दिले, पण या निवेदनाचं आम्हाला आज माहिती आहे की आज आम्ही निवेदन दिले, उद्या ते कचऱ्याच्या टोपलीत जाणार आहे.
हे आम्हाला निश्चित झालेलं माहिती आहे. म्हणून मला वामनदादा कर्डकांची कविता आठवती, जिथे जळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित, काय झाले काय नाही नोंद होईना होईत. हे आम्हाला सगळं कळतंय, पण आम्ही कायद्याचे बांधील आहेत, आम्ही कायद्याचा आदर करतो, त्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टीकडे जात नाही. आम्ही त्या ज्यावेळेस त्या गोष्टीकडे जातो त्यावेळेस त्याला वर्मा असू नये, ज्यांनी अं, सरन्यायाधीश आदरणीय सरन्यायाधीश यांच्यावरती बूट फेकला तो असो कुणी असो, आम्ही ज्यावेळेस संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काम करतो त्या दिवशी त्याला कोणी वर्मा किंवा ज्यांनी मनुवादी विचारधारेचे असतील, ब्राह्मणवादी विचारांनी ज्यांनी जखडले, ज्यांना ब्राह्मणवादी विचारधारेने ते असतील, अशांना आम्ही धडा शिकवला जाणार नाहीये. यापुढे जर तसं काही जर झालं तर शासनाने, प्रशासनाने, इथल्या राजसत्तेनी, राजकीय क- कार्यकर्त्यांनी, मग ते कोणत्या जाती समूहाचे असू द्या, आमच्या जाती समूहाचा जरी जरी बोलला तरी त्यालाही माफ केलं जाणार नाहीये. घरका भेदी लंका ढाई हे आम्हाला कळतंय, आम्ही वाचलेलं आहे सगळं, त्यामुळं कुणालाही आम्ही माफ केल्या जाणार नाहीये. इथं निषेधाची नाही तर यापुढे हिशोबाची भाषा होईल, एवढं मी सांगतो. जय भीम.